अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण दुसरा दिवस. या व्हिडिओमध्ये आपण 5 ते 8 अध्याय पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात पारायणाचा दुसरा दिवस, 5 ते 8 अध्याय.
स्वामी समर्थ. अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञान तमछेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदय एक सदय तू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणाशी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर. तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटाशी येथे आणील स्वामींशी तरी आम्ही तयाशी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामींते आणावे वटपुरुषी तरी मी आणीन तयाशी निश्चय मानशी असोद्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्याशी सन्माने गौरवुनी मधुर वचने. यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनी संतोषले. जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयाची. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्याची भक्ती राजघराण्यातील युवती का त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्याशी विचार पडला मानशी या नगरातुनी स्वामींशी कैसे नेऊ आपण. प्रयत्नार्थी परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करीती सर्वदा ऐशियाने काही न झाले. केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयाशी. मग लढविली एक युक्ती. एकांत गाठुनी चोळाप्पाप्रती त्याजलागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या.
जरी तुम्ही समर्थाशी घेऊनि याल बडोद्याशी, मग मल्हारराव आदरेशी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्ये न सर्वे वर्षा चोळाप्पाशी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने करजोडुनी विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण, मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमाध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 6वा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करुणी मजवरती बडोद्याशी चालावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हासोनी, मल्हाररावाचिया मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यज्ञ व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यज्ञ करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक सदनांते करी, तयाचे स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले? सप्ताहाशी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले. व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्याशी काय सांगावे राजयाशी आणि सकळ जनांशी, तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करोन न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीशी. असो कोणे एके दिवशी साधुनी योग्य समयाशी मेण्यात घालूनी स्वामींशी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेण्यातुनी उतरले मागुते अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ.
तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. मग अपयशां ते घेऊनी बडोद्याशी आले परतोनी. समर्थकृपा भक्तीवाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभीत पुढती. सर्वत्राशी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामीपुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी. सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्यास सोडूनी. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षोडशोऽध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षोडशोऽध्याय समाप्त. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 7वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थचरणी जयाची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणोनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयाशी श्रवण करीती दिवसनिशी. हेरळी करादिक शस्त्राशी वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. त्याशी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी. बहुत करुनी खटापटी बुवांशी ठेविले आणिले. शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत स्तुती करीती जनसमस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तया पहावया यतीचे लक्षण. ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषयक काढून प्रश्न करीती स्वामींशी.
ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती. वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्याशी भुरळ पडली लोकांशी लागले व्यर्थ भक्तीशी याने ढोंग माजविले. तेथुनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी. स्वामींशी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांशी लोटलिया काही निशी एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयाशी. त्यांनी धरुनी बुवांशी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर. ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकाशी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोषी मग ब्रह्मपद जाणशी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूने भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळोनी. ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोद भाविक भक्त सप्तमाध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार राजे रायबहादूर शंकरराव नामक 6 लक्षांची जहागीरदार त्याप्रती. सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून गोड न लागे अन्नपाणी.
नावडे भोगविलास सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा नयेची रात्रंदिवस चिंतानळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने. तैसीच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिधली दाने. आरोग्य व्हावे म्हणोनी विटले संसारसौख्याशी त्रासले या भवयात्रेशी. कृष्णवर्ण आला शरीराशी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडवील व्याधीपासोनी ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाऊनी हितगोष्टी मानसी विचारोनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीसहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक कित्येक प्रांता स्नाने करुनी पूजाद्रव्ये घेऊनी अर्पावया समर्थचरणी जाती अति तोरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टम अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टम अध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
या व्हिडिओमध्ये आपण 5 ते 8 अध्याय पाहिले आहे. यापुढील अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.